नमस्कार मित्रांनो, मी आपला ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. घटस्फोट म्हणजे काय इतकंच आपण पाहत आहोत. ज्यावेळी भारतीय संस्कृतीनुसार पती पत्नी एकत्र येतात त्यावेळी पत्नीचा पतीच्या आयुष्यावर निम्मा अधिकार असतो, आपलं भारतीय संस्कृतीनुसार म्हटलं जातं. तसंच कायद्यानं सुद्धा पत्नीचा पतीवर अधिकार, मग त्याची मालमत्ता असेल, पती असेल, त्यामध्ये काही नियम अटी असतात, त्या द त्या पद्धतीनं असतो. आता नेमकं घटस्फोट म्हणजे काय? ज्यावेळी ह्यामध्ये पतीपत्नीमध्ये वाद निर्माण होत असतो त्यावेळी घटस्फोट मेहरबान कोर्टाकडून घेतला जातो. आता या घटस्फोटचा नेमका अर्थ काय? तर जसे लग्न होऊन पत्नी पतीकडे आलेले असते, जसे जे अधिकार असतात ते संपूर्ण अधिकार मग भारतीय संस्कृतीनुसार असतील किंवा कायद्याच्या तरतुदीनुसार असतील तर ते संपूर्ण अधिकार संपले जातात आणि पतीचं आयुष्य आणि पत्नीचं आयुष्य हे कायदेशीररित्या सेपरेट होत असतं. त्यानंतर घटस्फोट झाल्यानंतर कुठलाही अधिकार एकमेकावर राहत नाहीत, यालाच घटस्फोट म्हटलं जातं.